मी विशाल साडी नाशिकवरून आलेलो आहे. आम्ही आज आयुक्त कार्यालयात, शिक्षण आयुक्त कार्यालयामध्ये जमलेलो आहोत. मी माझ्या मिसेससोबत आलेलो आहे. आणि पहिली गोष्ट मी सांगू शकतो, आज ज्या अभियोग्यता धारकांसाठी जे उभे आहेत आम आदमी पक्षाच्या शीतल कांडेकर मॅडम यांना मी धन्यवाद देतो, कारण त्यांनी जो आम्हाला दिलेला पाठिंबा आणि जो आम्हाला दिलेला धीर आहे त्याच्या बाबतीत आम्ही आज इथपर्यंत उभा आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की शिक्षण आयुक्तांना अजूनही जाग येत नाही आहे आणि ह्या सरकारलासुद्धा अजूनही जाग येत नाही आहे. जे लोकसभेमध्ये लोकांनी करून दाखवलेलं आहे ते जर परत आम्हाला विधानसभेमध्ये करून दाखवायची गरज वाटत असेल तर त्यांनी ही भरती जशी रेंगाळलेली आहे तशी रेंगाळलेली ठेवावी अशी आमची इच्छा नाही आहे. पण त्यांना रेंगाळायची असेल रेंगाळू शकतात, परंतु याचा त्यांना हिसका हा विधानसभेतसुद्धा भोगावा लागणार आहे. तर माझी विनंती आहे, आज 1,50,000 अभियोग्यताधारक अजूनही नोकरीविना बाकी आहेत. एका अभियोग्यताधारकाच्या मागे कमीत कमी त्याच्या कुटुंबाच्या मागे 10 लोक आहेत. तर सरकारने विचार करावा, 1,50,000 इंटू 10 किती होतात आणि किती मतांचा तुम्हाला हिसका बसणार आहे हे तुम्ही जाणून घ्या. मी धन्यवाद देतो आम आदमी पार्टीचं की त्यांनी आमच्या मागे खंबीर पाठिंबा खंबीरपणे उभे आहेत व आम्हाला अजूनही आधार देऊ नयेत. आम्ही अजूनही शिक्षण आयुक्तांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर जी फेज 2 जी पेंडिंग आहेत 10% अजूनही जे शिल्लक आहेत आणि अपात्र गैरहजरचा जो राऊंड आहे तो जुलै 30च्या आत लावावा, नाही तर आम्ही 1 ऑगस्टपासून ह्या शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या समोर धरणे देऊ आणि उपोषणालाही बसायला आम्ही तयार आहेत. तर कृपया याची नोंद शिक्षण आयुक्तांनी घ्यावी आणि धन्यवाद आम आदमी पार्टीचं की जे आमच्यासाठी अजूनही खंबीरपणे उभे आहेत.